हाय हॅलो नमस्कार, दंडोत प्रणाम. मी निकिता आपल्या सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत करते आणखीन एक आपल्या नवीन फुल व्हिडिओमध्ये. तसा आजचा हा व्हिडिओ बनवायचा स्पेशल काही कारण नव्हतं आणि काही म्हणजे प्लॅन पण केला नव्हता की आज फुल व्हिडिओ बनवायचा असं काही. पण आज सकाळी जे मी शॉर्ट टाकला ना, शॉर्ट व्हिडिओ, सो त्याच्यावर त्या त्याच्यावरच्या ज्या कमेंट आहेत त्या बघून म्हणलं चला व्हिडिओ आज करायलाच पाहिजे. कारण की आजच नाही तर जेव्हापासून मी आम्ही मी आणि पल्लवी वेगळं राहतो हे सांगितलं ना, त्याच्यावरती भरपूर साऱ्या कमेंट आहेत. एकतर मला हे टॉपिक छेडायचं नव्हतं पण कमेंट सारख्याच येत आहेत. तर म्हणलं चला आज क्लिअरच करून टाकूया. रिस म्हणजे सध्याच ते आता मला माझ्या मनात आलं की चला सांगा सांगायला पाहिजे. एकदा का विसर पडला ना मग ते परत परत रोज त्याच कमेंट नको. तेच विचार करून मी कालचा परवाला व्हिडिओ टाकला होता की आम्ही वेगळं राहतो म्हणून, ते सांगतेच तुम्हाला. आणि दुसरी एक गोष्ट म्हणजे की रिसेंटली आत्ता काही पार्सल आलेत, मी फ्लिपकार्टवरून मागवलेत, साड्या आहेत कॉटनच्या. तर चला म्हणलं आज व्हिडिओ पूर्ण होऊनच जाऊ द्या, फुल व्हिडिओ अचानक ठरला आहे तर करून टाकूया ते पण आणि हे पण त्याच्यात ॲड होईल मग माझी ऑनलाईन शॉपिंग. आणि हे जे की तुमचे काही जे क्वेश्चन डाऊट आहेत सारखे सारखे, हे विचार करून मी काल परवाचा व्हिडिओ बनवला होता की तुम्ही सारखं सारखं मला ते टॉपिक सांगायचंच नव्हतं मुळात की आम्ही वेगळं राहतो म्हणून, कारण की पुढे हे वाढायला नको. पण झालं असं, माईक चालू का बघत होते, कसं आहे माहीत आहे का, मी सांगितलं कशामुळं आम्ही वेगळं राहतो तर की सारख्या रोज रोज कमेंट येत होत्या की ताई तुम्ही एकट्याच काम करता का, ती कर पल्लवी काम करत नाही का, अशा रोजच्या व्हिडिओमध्ये एक दोन कमेंट सारख्या होत्याच. एखाद्या वेळेस आलं तर असं वाटतं की जाऊ द्या इग्नोर करते माणूस, पण सारखेच येऊ लागले की थोडंसं माझा कसं आहे माहिती आहे का, माझा एक स्वभाव थोडासा की दुसऱ्यांच्या मनाचा अगोदर विचार करते आणि नंतर माझा विचार करते, हे माझा एक स्वभावच आहे ते. आणि ती मला कधीच काय म्हणली नाही की अशा कमेंट येतात ताई का तशा कमेंट, काहीच म्हणली नाही ती आत्तापर्यंत. पण मी माझा स्वतः असा विचार केला की तिला थोडंसं क कुठंतरी असं वाटत असेल की मला अशा कमेंट येत आहेत, हे असं थोडंसं कुठं वाटत असेल, म्हणून मी म्हणलं चला सांगून टाकूया, म्हणजे समोरच्याच्या लक्षात येईल की हे म्हणजे पल्लवी वेगळे राहते, ह्या वेगळ्या राहतात, म्हणजे ती तिचं काम करते आणि मी माझं काम करते, असं तुमच्या लक्षात येईल, म्हणून मी ते विषय क्लिअर केला. आणि जरी का मी आता फर्स्ट फ्लोअरचं किचन म्हणजे पूर्ण टूर दिला तर त्याच्यावरती परत आणखीन खूप निगेटिव्ह कमेंट येणार आहेत, मग त्या माझ्या बाबतीत असतील असतील किंवा तिच्या बाबतीत असतील, परत ते फेस करणं होणार नाही माझ्याच्याने आणि तिच्याच्याने पण. मला त्रास द्यायला कोणाला नकोच वाटतं अजिबात, तर मग ते नंतर काय होईल हे सांगताच येणार नाही. त्याच्यामुळे म्हणलं नको बाबा, विषय वाढवणंच नको. हां, ज्या वेळेस ती स्वतःहून कम्फर्टेबल असेल किंवा मग ह्याच गोष्टीमुळे मला असं वाटते की ती जास्त करून व्हिडिओमध्ये यायला नको म्हणते, हे विषय असे वाढत जातात म्हणून. म्हणजे बरोबरी करायची जर करायचं एकमेकांसोबत की नाही ही तशी ती तशी आहे, तुम्ही अशा आहेत, किंवा मग तिचं किचन असं आहे किंवा तुमचं किचन असं आहे, ती तर किती नीटनेटकं ठेवते, तुम्ही तर असंच ठेवणार, हे अशा गोष्टी होणार.
किंवा मग ताई तुम्ही सगळं व्यवस्थित मेंटेन करता, किंवा मग ताई तुमचं किचन असं, किंवा ताई तिचं किचन असं, ती आवरत नाही नीट, किंवा तुम्ही आवरत नाहीत, हे असे क्वेश्चन खूप जास्त वाढत जाणार आहेत. त्याच्यामुळे मला ह्या गोष्टी शेअर करायच्या नव्हत्या. आता ज्या वेळेस तिला स्वतःला वाटेल की आपलं एखादं चॅनल असलं पाहिजे, मी त्या गोष्टी तुमच्यासोबत शेअर केल्या पाहिजे, तेव्हाच त्या गोष्टी शेअर होतील. मी आत्ता याच्यानंतर काही शेअर करणार नाही, तिचं किचन दाखवणार नाही किंवा ते फर्स्ट फ्लोअरवरचं पूर्ण टूर देणार नाही, मी काहीच देणार नाही. मी हे क्लिअर तुम्हाला आत्ता सांगते. आणि ह्याच टॉपिकमुळं मी तुमच्यासोबत त्या गोष्टी शेअर करत नव्हते की परत परत तेच तेच क्वेश्चन, परत निगेटिव्हिटी पसरायला नको. माझ्या बाबतीत असो किंवा तिच्या बाबतीत असो, आमची जी दोघींचं बॉन्डिंग आहे ते कमेंटमुळं खराब व्हायला नको. आत्तापर्यंत आम्ही तसं तर कोणाचं ऐकत नाहीत, बरेच जण असतात एकमेकाचं असं इकडं तिकडं इकडचं तिकडचं लावून सांगणं हे, पण आम्ही अजिबात कोणाचं ऐकत नाहीत. मी तिला म्हणजे आमचं असं एकमेकींचं बोलणं असतं की आपण दोघी एकमेकींसोबत कसं राहतो हे महत्त्वाचं आहे. आपला स्वभाव आपल्या एकमेकींनाच माहिती आहे. बाहेरचं कोणी किती कानं भरून दिले किंवा कोणी किती काही सांगितलं त्याचा फरक अजिबात आपल्या नात्यावरती पडला नाही पाहिजे. आणि तसंच आम्ही कंटिन्यू करतो. पण ह्या कमेंटमुळं एकतर समोरच्यांच्या पण म्हणजे जे व्ह्युअर्स आहेत, सगळेच म्हणत नाही मी, काही काही जे आहेत आणि काही जणींनी खूप छान प्रकारे समजून घेतले, खूप छान पॉझिटिव्ह कमेंटसुद्धा आल्या त्याच्यावरती की आता ते तुम्ही कालच्या व्हिडिओवरती जाऊन बघा, भरपूर मिळते, माझ्या काही तेवढं लक्षात नाही राहिलं. सो अशा सगळ्या गोष्टी होतात, त्याच्यामुळे मग मला ह्या गोष्टी तुमच्यासोबत शेअर करायच्या नव्हत्या. आणि जसं की तुम्हाला सांगितलं की मला दुसऱ्याच्या मनाचा थोडासा विचार येते म्हणून मी ती क्लिअर केली होती गोष्ट. परत त्याच्यावरती ह्या गोष्टी होणार माहीत होतं. आता मी तुम्हाला होम टूर देऊ शकत नाही. जेव्हा आमचं जे घर आहे म्हणजे हे खालच्या फ्लोअरचं, ग्राउंड फ्लोअरचं फर्निचर कंप्लीट झालं ना, त्यावेळेस मी पूर्ण होम हे खालच्या फ्लोअरचा टूर देणार आहे तुम्हाला. आणि आता काही जणी असं पण बोलतील की सोशल मीडियावर तुम्ही तुमची लाईफ शेअर केली तर तुम्हाला सांगणंच भाग आहे, लोकं विचारतील प्रश्न तर तुम्हाला त्याचं उत्तर द्यावंच लागेल. तर अशी काही बांधील तर नाही आहे मी की मला जिथपर्यंत सांगायला पाहिजे किंवा मग मी माझे ज्या गोष्टी आहेत मला जे शेअर करायचे आहेत ते तुम्ही तुमच्यासोबत शेअर करतच असते. सो त्यांच्यासाठी मी सांगते की बऱ्याच जणीचं असं मत असतं की तुम्ही तुमची लाईफ सोशल मीडियावर मांडली तर मग तुम्हाला सगळ्या गोष्टी सांगायलाच पाहिजे. तर एक प्रायव्हसी असते प्रत्येकाचीच, सो ते थोडंसं क तुम्ही समजून घ्यायला पाहिजे. तर चला आता आपल्या शॉपिंगकडे वळूया. ऑनलाईन जे मी फ्लिपकार्टवरून कॉटनच्या साड्या घेतल्यात, आणखीन ओपन केली नाही मी एक पण, तीन आहेत हे बघा, तर एक पण ओपन केली नाही, तुम्हाला ओपन करून दाखवते आणि मी पण बघते की कशा आहेत. तर प्लेन कॉटनच्या साड्या ज्या आहेत ना मला खूप जास्त आवडतात आणि कॉटनमध्ये माझ्याकडे जास्त कलेक्शन नव्हतं, त्याच्यामुळे म्हणलं घेऊन बघूया कशा आहेत, तर आवडल्या तर मी ठेवूनच घेणार आहे. बाकी ऑनलाईनचं कसं असतं माहिती आहे का, फोटोमध्ये दिसतात खूप छान, आणि आता बघूया खरंच छान आली आहे का तर. अरे सो पहिली वाली ही, अरे स्क्रीन कसं, सो पहिली वाली ही आहे, तिचा पदर आहे, हो पदरच आहे वाटतं. मी सगळी ओपन करून बघते आधी आणि नंतर तुम्हाला दाखवते. सो ही आहे, म्हणजे कपडा खूप छान वाटायला मला हिचा, एकदम मला अशी व्यवस्थित दाखवता येत नाही. आणि नक्की पण बघा किती छान आहे. तर हे बघा अशी पूर्ण हिचा कलर ना पिस्ता कलर नाही म्हणता येणार, हे वेगळाच आहे असा. आणि त्याचा पदर आहे ना, पण पदर मला वाटलं होतं की एकदम असे जे आता ट्रेंडिंगमध्ये साड्या आहेत ना गोंड्यावाल्या, सो त्या असतील, पण हे असे आहेत म्हणजे टसल्सवाल्या. याचा ब्लाऊज पीस कुठून आहे, सेम हेच आहे वाटतं ब्लाऊज पीस हे ह्या साईडचं हे कलरचं, आणि पदर आहे असा हे. सो ही एकदम ओरिजिनल म्हणजे प्युअर कॉटनमध्ये वाटायली ही, एकदम अशी नरम सुद्धा आहे, अंगाला चोपून बसणारी. मी साईडला असा फोटो लावते इकडं स्क्रीनवरती, तुम्हाला म्हणजे लक्षात येईल. मला असं स्क्रीन ना अशी म्हणजे मागं जाता येईल तर भिंत त्याच्यामुळं, आणि व्यवस्थित दाखवता पण येईना. सो अशी आहे. ही आहे मोरपंखी कलरची. सो ही पण कॉटन आहे, त्याच्यावरचं ब्लाऊज पीस असं आहे. सो हे कॉन्ट्रास्टमध्ये मला आवडते असं, म्हणजे ब्लाऊज पीस वेगळं आणि साडीचा कलर वेगळा. हां, ह्याचे टसल्स आहेत I think तसे, त्याचे नव्हते काही की. सो ह्याचे छान वाटतात हे मला. पूर्ण प्लेन आहे ही, पूर्ण अशीच आहे, सेम असाच कलर आहे याचा, याला नक्की वगैरे काहीच नाही, सेम आहे ही अशी. याचा पण फोटो मी टाकते. सो हे कलर मला आवडला आहे बरं का. तर मग मी कॅमेराच काय करते थोडासा मागं घेते. सो हे बघा, हिचा पण कपडा एकदम सॉफ्ट आणि छान आहे, कॉटन म्हणजे प्युअर कॉटन आहे ही पण. आणि ब्लाऊज पीस पण एकदम कॉटनचा आहे याचा पण कपडा. सो आता हे स्टिच केल्याच्या नंतर मी ठेवून घेणार आहे ह्या दोन्ही तरी. आत्ता तर तिसरी बघते थोडंसं पेंटमध्ये. सो तशी काय वाटायली ही. वाव, याचा पण कपडा खरंच खूप छान आहे, खूप नरम आहे, असं अंगाला चोपून बसणार आहे. आणि याचं हे बघा हार्ट शेपमध्ये असं याला नक्की आहे पूर्ण बॉर्डरला, असं नक्की नाही म्हणता येणार, बॉर्डर पूर्ण हार्ट शेपमध्ये आहे, ब्लॅक कलरमध्ये कॉन्ट्रास्ट. आणि ब्लाऊज पीस एक एक म्हणजे अशी अशा टाईपमध्ये शॉल असतात हा, सो तसा थोडासा मला कपडा वाटायला याचा, हे जे त्याचे काठ आहेत ना तसे. आणि याला पण असे छोटे छोटे टसल्स आहेत, छोटे छोटेच आहेत पण याचे ते छान आहेत. आत्ता दाखवले ना मोरपंखी कलरचे त्याचे. आणि याला ब्लाऊज पीस कुठे? अरे याचं ब्लाऊज पीस I think रेडच आहे काय की, पण याच्यावरती ब्लॅक छान दिसलं असतं कॉन्ट्रास्टमध्ये. याच्यामध्येच आहे ब्लाऊज पीस आणि तेच कट करून घ्यायचे. सो हे तिन्ही साड्या मला खूप जास्त छान वाटल्यात, कपडा एकदम छान आहे. आणि आता हिचं ब्लाऊज वगैरे स्टिच करून मग याची मी स्पेशल वेगळी रील बनवेल की कशा म्हणजे शॉर्ट व्हिडिओ बनवेल की कशा दिसत आहेत म्हणून, आणि तेव्हा मग तुम्हाला दाखवेल परत एकदा. कसं आहे माहिती आहे का, मी जेव्हा मी कुठल्या मागवल्या आहे कलरमध्ये काय डिफरन्स आला आहे मी मोबाईल चेक केल्याच्यानंतर मला लक्षात आलं. तशी किंमत याची काही जास्त नाही, रेड कलरची होती तीनशे साठची आणि बाकीची जी मोरपंखी कलरची होती त्याच्यावरती ब्लाऊज आले ना, सो ती होती चारशे वीसची आणि सगळ्यात पहिल्यांदा दाखवलेली ती होती तीनशे नव्वदची. सो चारशेच्या आसपासच ह्या साड्या आहेत. आता मी साडी जोडून बघणार आहे की ब्लाऊज पीस आलं आहे का नाही. तर एका साडीला दिसतंय वरी आलेलं वेगळं, पण ह्या जे दोन आहेत ना ह्याच्यामध्ये आलं नाही ब्लाऊज पीस, तर साडी जोडून बघते दुसऱ्या जुन्या साडीला, मग लक्षात येईल की ब्लाऊज पीस आलं आहे का नाही. आणि दुसरे गोष्ट म्हणजे कसं माहिती आहे का, जे तुम्हाला आता ते फोटोमध्ये लक्षात आलंच असेल की ओरिजिनल साड्या कशा आल्यात आणि आहेत कशा, फोटोमध्ये खूपच छान दिसतात, खूपच नाजूक वगैरे. ती पोपटी कलरची जी होती ना पहिली सुरुवातीला दाखवली त्याची नक्की बघा किती बारीक आणि किती छान आहेत. त्या नक्कीमुळेच मी जास्त ऑर्डर केलेली ती, मला आवडलेली की नाजूक नक्की आहे म्हणून. पण आता बघायले तर याची नक्की खूपच बॉर्डर जी आहे खूपच जास्त मोठी आहे. आता ती छान वाटायली, मी ठेवणारच आहे, पण एक तुम्हाला रियालिटी सांगायले. आता ही रेड कलरची एकदा मोजून बघते मी ह्या साडीसोबत, असेल एक्स्ट्रा तर मग याच्यामध्ये ब्लाऊज पीस आलेले आहे, नाहीतर मग ह्या विदाऊट ब्लाऊज पीसच्या आहेत असं समजून जायचं. तसं तर याच्यावरती रेड कलरचा असेल तरी मी काही स्टिच करणार नाही, कारण की ह्या साडीवरती रेड कलरच्या ब्लॅक कलरचाच ब्लाऊज छान दिसणार आहे. पण एक तुम्हाला ओरिजिनल रिव्ह्यू द्यायचा म्हणून मी मोजून बघायले. इथपर्यंत ही साडी जी आहे ते आहे, त्याच्यानंतर हे एवढं उरलेलं आहे म्हणजे ब्लाऊज पीस आलेलं आहे, इतकी साडी उरलेली. सो याच्यामध्ये सेम हेच ब्लाऊज पीस आलेलं आहे. आपण एकाने दुसरंच काहीतरी येते, पण हे छान आहेत म्हणून मी ठेवून घेणार नाही, घेऊ घेणार आहे, रिटर्न करणार नाही. नाहीतर परत ते डोक्याला ताण वाटते की मागवा, परत चार दिवस वाट बघा आणि परत मग रिटर्न करा आणि परत आणखी चार दिवस वाट बघा, ते नको वाटते. पेशन्स नसतात आपल्या तेवढे, कधी येणार आहे कधी येणार आहे पार्सल असं होतं ना आपल्याला.
आहे याला पण ब्लाऊज ह्या साडीला. हे बघा, इथपर्यंत आहे साडी आणि इथून पुढे ब्लाऊज पीस आहे. सो याच्यावर तर स्टिच करेल मी हे ब्लाऊज. व्हिडिओ तुम्हाला आजचा कसा वाटला कमेंटमध्ये कळवा. बाकी तुमचे जे मनातल्या शंका असतील त्या दूर दूर झाल्याच असतील. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. भेटूयात आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आणि जर का तुम्हाला व्हिडिओच्या मार्फत मी काही थोडंसं एक्स्ट्रा बोलले असेल किंवा काही वाटलं असेल तर त्यासाठी सॉरी. बाय.